नमस्कार, आपण पाहत आहोत खान्देश प्रभात डिजिटल. भारतीय जनता पार्टीच्या स्थापना दिनानिमित्त सर्वत्र बूथ विजय अभियान राबवले जाणार असून त्यात पक्षाचे कार्यकर्ते घराघरात जाऊन पत्रके वाटप करणार असल्याची माहिती गुरुवारी जळगावात झालेल्या पत्रकार परिषदेत देण्यात आली. दरम्यान निवडणुकीत प्रत्येक बूथवर जेवढे मतदान होते त्यापेक्षा तीनशे सत्तर मतदान जास्त करण्याचा निर्धार करण्यात आला असल्याचे भाजपचे प्रवक्ते ajit chavhan यांनी बोलताना सांगितले. यावेळी प्रवक्ते लक्ष्मण सावजी, आमदार सुरेश भोळे, महानगराध्यक्षा उज्ज्वला बेंडाळे आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. हेमंत पाटील, खान्देश प्रभात, जळगाव.
सगळ्यांनी वचन दिलं होतं आम्ही नक्की करू. तर मोदीजींनी सांगितलं की माझा नमस्कार तुम्ही देशातल्या प्रत्येक नागरिकाला, भाजपच्या कार्यकर्त्यांना जाऊन सांगायचं. तर मोदीजींचा हा नमस्कार त्यांच्यापर्यंत पोहोचवणं, आमच्या लाभार्थ्यांना नीट आमच्या सरकारने केलेल्या सर्व कार्यक्रमांचा लाभ पोहोचला आहे का ते तपासणं, पाच वेगवेगळ्या विषयामधले युवक, महिला अशा विषयामधल्या बैठका आम्ही प्रत्येक बूथवरती घेणार आहोत. प्रत्येक बूथवर तीनशे सत्तर इतकं मतदान वाढवण्याचा आमचा संकल्प आहे. तर प्रत्येक बूथ एकावन्न टक्क्याच्या वर गेलं पाहिजे ही धारणा आमची आहेच, त्याकरता आम्ही काम करतो आहोत. पण या स्थापना दिनानिमित्त आम्ही सगळ्यांनी एक सं-, संकल्प असा घेतला आहे की तीनशे सत्तर प्रत्येक बूथवरती तीनशे सत्तर आमचं मतदान वाढलं पाहिजे. या बूथ विजय अभियानामध्ये एक वेगळं अभियान पत्रकार मित्रमैत्रिणींनो आम्ही राबवणार आहोत, ते म्हणजे भारतीय जनता पक्षाला मतदान करणाऱ्या सर्व मतदारांच्या घरी तर आम्ही जातोच जातो, पण जे आम्हाला मतदान करत नाहीत त्यांच्याही घरी आम्ही जाणार आहोत. कारण मोदीजींचं म्हणणं असं आहे, सबका साथ सबका विकास. आपल्याला मतदान करणारा नागरिक जरी नसला किंवा आपल्याला असं वाटत असलं की इथून आपल्याला या बूथमधून मतदान होत नाही, या ठिकाणाहून मतदान होत नाही, तरी आम्ही तिथं जाणार आहोत आणि विनम्रपणे भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी जाऊन सांगतील की आमच्यासाठी काही सूचना आहेत का आणि आपण भारतीय जनता पार्टीला मतदान करावं, अशा पद्धतीचं हे ड्राईव्ह असेल.
गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.